नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माय मराठी प्रतिष्ठानच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त एक मे दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणाऱ्या माय मराठी पुरस्कारासाठी साहित्य पाठवायचं आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी हे पुरस्कार देतात साहित्य शी संबंधित, त्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. हे आवाहन माय मराठी प्रतिष्ठाननी केलेलं आहे. कोणते साहित्य प्रकार मागितले ते नीट ऐका. कथासंग्रह, कादंबरी आणि कविता संग्रह असे तीन यांनी साहित्य प्रकार मागवले आहेत. कथासंग्रह, कादंबरी आणि कविता संग्रह यापैकी म्हणजे उत्कृष्ट कथासंग्रह, कादंबरी आणि कविता संग्रह यापैकी प्रत्येकी एका साहित्यकृतीस हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तीन परीक्षकांच्या गुणांवर आधारित साहित्याची निवड करण्यात येणार आहे. पुरस्कारासाठी निवड करताना ते कोणते कोणते निकष आहेत ते ऐकून घ्या. कलाकृतीतील कसदार आशय, कलाकृतीतील कसदार आशय, सामाजिक जाणीवांचे भान आणि मराठी संस्कृती दर्शन, मराठी भाषेला वळण देणारी मूल्ये, नवीन लेखनशैलीचा उदय, लेखनातील नवीन प्रयोग, साहि जागतिक साहित्याच्या जवळ जाणारी मानवी भावभावना आणि एकूण परिणामकारकता. हे सात जे मुद्दे आहेत हे ते यावर ते आपले जे आपण पुस्तक पाठवू त्याचा ते निवड करणार आहे, यातूनच निवड करणार आहे. हे मुद्दा जे आता सांगितलेले जे मुद्दे आहेत ते मुद्दे लक्षात घेऊन आपल्या साहित्याची निवड, साहित्याची म्हणजे साहित्यकृतीची निवड करण्यात करणार आहेत. कोणते कोणते ते कलाकृतीतील कसदार आशय, म्हणजे आपल्या कलाकृतीत आपली जी साहित्यकृती आहे त्यातला आशय कसदार असावा, त्यात सामाजिक जाणीवांचं भान असावं, मराठी संस्कृतीचं दर्शन असावं, मराठी भाषेला वळण देणारी नवी मूल्य असावी, नवीन लेखनशैलीचा उदय असावा, लेखनातील नवीन प्रयोग असावे, जागतिक साहित्याच्या जवळ जाणारी मानवी भावभावना असावी आणि एकूण परा परिणामकारकता आपल्या पुस्तकाची, अशा मुद्द्यांवर ते आपल्या साहित्यकृतीची निवड करणार आहेत. एखाद्या साहित्यकृतीत वरील बाबींचा अभाव आढळल्यास त्या साहित्यकृतीला पुरस्कार देण्यात येणार नाही. सन्मानचिन्ह, मानपत्र आणि शाल श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप असून माय मराठी प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी इच्छुक साहित्यिकांनी जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेल्या आपल्या साहित्याच्या तीन प्रती तीन प्रती पाठवायच्या आहेत दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायच्या आहेत. आणि यांचा वर्धापन दिन आहे एक मे दोन हजार पंचवीस रोजी आणि आपल्याला तीन प्रती पाठवायच्या आहेत पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. तर याचा संपर्क जे आहेत सुभाष पाचारणे, अध्यक्ष माय मराठी प्रतिष्ठान यांचा मोबाईल नंबर, त्याचबरोबर साहित्य पाठवण्याचा पत्ता हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा म्हणजे आताचे जे पुरस्कार आहेत ते आणि कोरोना काळातील प्रलंबित पुरस्कार हे एक मे दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर Sahityakruti पाठवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.